महाराष्ट्राच्या इतिहासात अशी काही नावं आहेत जी एखाद्या वादळासारखी येतात आणि सगळं काही व्यापून टाकतात. असंच एक नाव म्हणजे प्रल्हाद केशव अत्रे, किंवा आपण सगळे ओळखतो तसे आचार्य अत्रे. पण हे नाव ऐकल्यावर आपल्या डोळ्यासमोर नक्की येतं तरी काय?
एक नाटककार की एक तडाखेबंद पता, एक यशस्वी चित्रपट निर्माता की एक झुंजार
गंमत अशी आहे की ते हे सगळं काही होते आणि याही पलीकडे बरंच काही. चला तर मग आचार्य प्रल्हाद केशव अत्रे नावाच्या या व्यक्तिमत्वाला जरा जवळून समजून घेऊया.
आजच्या या भागात आपण काय पाहणार आहोत? सुरुवातीला आपण त्यांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाची ओळख करून घेऊ. मग ते रंगभूमीवर कसे तळपले आणि त्यांची लेखणी राजकारणात कशी शस्त्र बनली ते पाहू. चित्रपट आणि शिक्षण क्षेत्रातलं त्यांचं काम समजून घेऊ आणि शेवटी त्यांनी आपल्यामागे कोणता वारसा ठेवला आहे यावर एक नजर टाकू.
चला तर मग सुरुवात करूया या वादळी व्यक्तिमत्वाची ओळख करून घेण्यापासून. विचार करा, अठराशे अठ्ठ्याण्णव साली पुण्याजवळच्या एका लहानशा गावातून सुरू झालेला हा प्रवास त्यांना थेट लंडन विद्यापीठापर्यंत घेऊन गेला आणि तिथून परतल्यावर विशेषतः एकोणीसशे चाळीस ते पन्नासच्या दशकात ते पत्रकारिता आणि राजकारणातली एक अशी शक्ती बनले ज्यांच्याकडे दुर्लक्ष करणं कुणालाही शक्य नव्हतं. हा झंझावाती प्रवास एकोणीसशे एकोणसत्तर साली थांबला.
आता आपण बोलूया त्यांच्या पहिल्या प्रेमाबद्दल. हो, आणि कदाचित त्यांचं सर्वात मोठं योगदान ज्या क्षेत्रात आहे त्याबद्दल, मराठी रंगभूमी.
खरं तर ही गोष्ट खूपच रंजक आहे. ज्या काळात अत्रेंनी लेखणी हातात घेतली तेव्हा मराठी रंगभूमीला एक प्रकारची मरगळ आलेली होती. पण अत्रेंनी अक्षरशः एक हाती या रंगभूमीमध्ये एक नवी ऊर्जा, एक नवी संजीवनी फुंकली.
त्यांच्या लेखणीची ताकद किती अफाट होती हे समजून घ्यायचं असेल ना, तर फक्त ही दोन नाटकं बघा. एकीकडे साष्टांग नमस्कारसारखं नाटक, ज्यानं मराठी माणसाला अक्षरशः खळखळून हसायला शिकवलं, तर दुसरीकडे घराबाहेरसारखं एक अत्यंत गंभीर सामाजिक नाटक, ज्यात एका स्त्रीनं घर सोडण्याचा घेतलेला निर्णय, विचार करा, त्या काळात किती क्रांतिकारी ठरला असेल.
आणि ही यादी काही इथंच संपत नाही. लग्नाची बेडी, तो मी नव्हेच आणि अर्थातच मोरूची मावशी यांसारख्या त्यांच्या अनेक नाटकांनी रंगभूमीवर कित्येक वर्ष राज्य केलं. प्रत्येक नाटक दुसऱ्यापेक्षा वेगळं, प्रत्येक नाटक खास.
पण अत्रेंची ऊर्जा एवढ्यावरच थांबणारी नव्हती. रंगभूमी तर होतीच, पण त्यांनी आपली लेखणी आणि वाणी एका शस्त्रासारखी वापरली पत्रकारिता आणि राजकारणाच्या मैदानात.
त्यांनी पत्रकारितेचं मैदानही गाजवलं. एकोणीसशे चाळीसमध्ये नवयुग साप्ताहिकापासून सुरुवात झाली, मग जयहिंद आलं आणि मग आलं ते वादळ, म्हणजे एकोणीसशे छप्पन साली सुरू झालेलं दैनिक मराठा, जे संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा बुलंद आवाज बनलं. आणि नुसतं लिहून ते थांबले नाहीत. त्यांची भाषणं म्हणजे जणू काही अग्निवर्षाव असायचा. त्यांच्या भाषणांनी संपूर्ण महाराष्ट्राला चेतवलं. असं ठामपणे मानलं जातं की त्यांच्या त्या घणाघाती भाषणांनीच संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याला खरी ताकद दिली.
आता हे सगळं कमी होतं की काय, म्हणून अत्रेंनी चित्रपट आणि शिक्षण या दोन्ही क्षेत्रांमध्येही आपली स्वतंत्र नाममुद्रा उमटवली. आणि हा मुद्दा तर बघा किती मोठा आहे. भारताच्या चित्रपटसृष्टीच्या इतिहासात सर्वोत्कृष्ट चित्रपटासाठीचा जो पहिला वहिला राष्ट्रीय पुरस्कार दिला गेला, तो सुवर्णकमळ, तो मिळाला होता आचार्य अत्रेंच्या श्यामची आई या चित्रपटाला. या एका गोष्टीवरूनच त्यांच्या कामाचा आवाका लक्षात येतो. या सगळ्या धावपळीत त्यांचं मूळ प्रेम होतं शिक्षण. ते तब्बल अठरा वर्षे मुख्याध्यापक होते. त्यांनी अरुण वाचनमालासारखी पुस्तकं लिहिली, जी आजही अनेकांच्या लक्षात असतील. त्यांचा ठाम विश्वास होता की शिक्षणानेच समाज बदलू शकतो.
मग प्रश्न असा येतो की या एवढ्या मोठ्या गुंतागुंतीच्या आणि अनेकदा वादग्रस्त ठरलेल्या व्यक्तिमत्वाला आज कसं आठवलं जातं?
बघा, कोणत्याही मोठ्या व्यक्तीप्रमाणे अत्रेंच्या व्यक्तिमत्वालाही दोन बाजू होत्या. एकीकडे ते आपल्या विरोधकांवर अत्यंत कठोरपणे, कधीकधी माहितीची खात्री न करताही तुटून पडायचे. पण त्याच नाण्याची दुसरी बाजू म्हणजे त्यांची निष्ठा. ती होती समाजातील गरीब, दलित आणि उपेक्षित घटकांसाठी. त्यांच्या हक्कांसाठी ते शेवटपर्यंत लढले. आणि म्हणूनच बघा, आजही अत्रे आपल्याला सगळीकडे दिसतात. त्यांच्या नावाची नाट्यगृह आहेत, मुंबईत वरळीला त्यांचा भव्य पुतळा आहे, त्यांच्या नावाने आजही साहित्य संमेलन भरतात. त्यांचं काम, त्यांचा विचार आजही जिवंत आहे. शेवटी एकच प्रश्न उरतो. नाटककार, पत्रकार, चित्रपट निर्माता, शिक्षक, राजकारणी, एकाच आयुष्यात इतकी सगळी रूपं इतक्या यशस्वीपणे जगणारा हा माणूस नेमका कोण होता? एक वादळ, एक महामेरू की एक कधीही न उलगडलेलं कोडं? याचा विचार प्रत्येकाने करायला हवा.